नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी वारी विशेष पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. आषाढी वारीला येईन विठ्ठल विठ्ठल गाईन, आषाढी वारीला येईन विठ्ठल विठ्ठल गाईन. डोळा भरुनी पाहीन देवा तुला, डोळा भरुनी पाहीन देवा तुला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. आसउरी तुझ्या भेटीची शोभा त्या रिंगण सोहळ्याची, आसउरी तुझ्या भेटीची शोभा त्या रिंगण सोहळ्याची. जीव आतुर आतुर मम झाला, जीव आतुर आतुर मम झाला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला.
छंद जडला तुझ्या नामाचा, मार्ग दावी परमार्थाचा. छंद जडला तुझ्या नामाचा, मार्ग दावी परमार्थाचा. लीन चरणी राहू दे हे मला, लीन चरणी राहू दे हे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. धन्यवाद.